नमस्कार. संयुक्त पूर्व परीक्षा गट ब चार जानेवारी रोजी होणार आहे. तर आपण अभ्यासाबद्दल आणि सकारात्मकता कशी टिकवायची अभ्या आपल्या पेपरमध्ये त्याबद्दल बोलणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे वेळेचं नियोजन कसं करायचं आहे तर त्याबद्दल पण आपण थोडक्यात बोलूया. ठीक आहे. तर पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला आता सकारात्मक राहायला हवं. ठीक आहे. आता मी सांगते सकारात्मक राहायचं, परंतु मुळात राहणं खूप अवघड आहे. ठीक आहे. तर ते कसं राहायचं, पण तरी देखील आपल्याला सकारात्मक राहावं लागेल. का का तर तेच मुळात आपल्याला अंतिमतः परीक्षेकडे किंवा आपल्या निकालाकडे घेऊन जाणार आहे. तर सकारात्मक राहण्यासाठी काय करावं लागेल? पहिली तर गोष्ट तुम्हाला कंटिन्युअसली स्वतःला सांगावं लागेल की माझा अभ्यास झालेला आहे, मी वर्षभर अभ्यास केलेला आहे. दुसरी गोष्ट, निकालासाठी जी गरजेची प्रोसेस प्रोसिजर आहे की पी वाय क्यू सोडवणे, त्यानंतर टाईम लावून पेपर सोडवणे, ते मी आत्तापर्यंत केलेलं आहे. तिसरी गोष्ट की मी इतका अभ्यास केलेला आहे की उद्या कशाही प्रकारचा पेपर येऊ दे, मध्यम पातळीचा, कठीण पातळीचा किंवा सोप्या पातळीचा, मी हडबडून जाणार नाही आहे. मी माझं डोकं शांत ठेवणार आहे आणि अभ्यासावरती फोकस करणार आहे. ठीक आहे. या गोष्टी केल्यानं काय होतात माहिती आहे का, या वारंवार मनाला सांगितल्यानं काय होतात की आपलं माइंड त्या पद्धतीनं ट्रेंड होतं आणि त्या पद्धतीनं एखाद्या गोष्टीकडे बघायला सुरुवात करतं. ठीक आहे. त्यामुळं या पद्धतीनं आपल्याला सकारात्मक राहायचं आहे. ठीक आहे. आता दुसरी गोष्ट, टाईम मॅनेजमेंट कसं करायचं आहे. आता मी ही जे सांगत आहे तर मी काय केलं हे सांगत आहे. तुम्ही ऑलरेडी जर तुमचा काही प्लॅन असेल तर त्या पद्धतीने वर्कआउट करू शकता. ठीक आहे. तर टाईम मॅनेजमेंटमध्ये तुम्ही पहिल्यांदा तुम्हाला पेपर हातात पडल्यावर तुम्ही मॅथ्सकडे अजिबात वळायचं नाही आहे. पहिल्यांदा तुम्ही जी एसचे क्वेश्चन अटेम्प्ट करायचे. ठीक आहे. जी एसमध्ये पण पॉलिटी, इकॉनॉमी आणि जॉग्राफी या सब्जेक्ट्सना टार्गेट करायचं आहे. का का तर ह्यावरून आपल्याला कळतं की पेपरचं डिफिकल्टी लेवल काय आहे. ठीक आहे. त्यावरून आपल्याला समजतं की पॉलिटीचे पंधरा क्वेश्चन आपल्याला डील होत पटापट जर डील झाले तर आपल्याला एक समजतं की क्वेश्चन पेपर एकतर मध्यम पातळीचा आहे किंवा सोप्या पातळीचा आहे. आणि जर तिथे जर आपल्याला त्रास होत असेल तर आपल्याला समजतं की एकतर पेपर मध्यम पातळीचा किंवा कठीण पातळीचा आहे. ठीक आहे. त्यानुसार आपल्याला अटेम्प्ट करायला मदत होतं. तर त्यामुळे आधी आपले जी एसचे जे काही ऐंशी क्वेश्चन आहेत ते पंचवीस ते तीस मिनिटामध्ये आपण उरकले पाहिजेत आणि त्यानंतर मॅक्झिमम वेळ आपण मॅथ्ससाठी काढून ठेवला पाहिजे, जेणेकरून सोपे सोपे जे गणिताचे प्रश्न असतात ते चुकता कामा नये. ठीक आहे. गणिताचे प्रश्न सोडवताना एक ते दोन राऊंड करा किंवा शक्यतो तीन राऊंड पण केले तरी चालतील, परंतु हे राऊंड पण खूप पटापट आपले झाले पाहिजे. ठीक आहे. फास्ट स्पीडनं झाले पाहिजेत. पहिले पहिला राऊंड करताना सोपे सोपे प्रश्न उचलायचे. ठीक आहे. आणि त्यानंतर सेकंड राऊंडमध्ये तुम्ही जरा मीडियम लेवलचे प्रश्न उचलायचे आणि त्यानंतर थर्ड राऊंडमध्ये तुम्हाला जे डिफिकल्टी वेळ उरलाच तर डिफिकल्ट लेवलच्या प्रश्नांकडे जायचं. ठीक आहे. पहिल्या राऊंडमध्ये तुम्ही सात ते आठ प्रश्न कव्हर केल्यात, दुसऱ्या राऊंडमध्ये पण सात ते आठ प्रश्न कव्हर केल्यात, नंतर तिसऱ्या राऊंडमध्ये काय होतं तीन ते चार क्वेश्चन हार्डली राहतात, तर त्यानंतर त्या प्रश्नांकडे एकदम शेवटी जायचं आहे. ठीक आहे. जेणेकरून आपला वेळ वाया जाऊ नये. ठीक आहे. एखाद्या प्रश्नाला समजा तुम्हाला तिथे नाही सुचत आहे तर तिथे स्टक होऊन बसायचं नाही, स्किप करायचं आहे. का तर तुम्हाला तिथेच ठरवायचं आहे तर अटेम्प्ट करायचं आहे की नाही. ठीक आहे. पुन्हा रिव्ह्यू करतो आणि पुन्हा त्या प्रश्नाकडे येतो असं अजिबात करू नका, का तर वेळ खरंच नसतो. कंबाईनच्या पेपरमध्ये टाईम कन्स्टंट खूप असतं. वेळेचं भान तुम्ही प्रत्येक प्रश्न अटेम्प्ट करताना ठेवलंच पाहिजे. ठीक आहे.
गोल करायचं का नाही हे तिथल्या तिथेच ठरवायचं आणि काय गोल करायचं हे पण तिथल्या तिथेच ठरवायचं. ठीक आहे, अटेम्प्ट करायचं आहे का नाही हे पण त्याच ठिकाणी, म्हणजे वन गोमध्येच आपल्याला हे सगळं करायचं आहे, जेणेकरून जास्तीत जास्त अटेम्प्ट होईल आणि आपण कन्फ्यूज वारंवार होणार नाही. ठीक आहे, तर हे झाले सगळे मॅनेजमेंटच्या गोष्टी. तुमचं काही जर वेगळा पॅटर्न असेल, म्हणजे गोल आधी करायचं आहे किंवा म्हणजे गोल सोबत करायचं आहे किंवा सगळे शंभर क्वेश्चन अटेम्प्ट झाल्यावरती करायचं आहे, आत्तापर्यंत तुम्ही जे मेथड फॉलो केलेली आहे तीच मेथड उद्या फॉलो करा. ठीक आहे, आणि आता राहिला विषय रिव्हिजन काय करायचं. आता शेवटचे काहीच तास उरले तर रिव्हिजन काय करायचं, तर एकदम सोपा विषय तुम्ही रिव्हिजनसाठी घेऊ शकता किंवा काही शॉर्ट नोट्स काढलेले असतात तेच तुम्ही वाचा, काही नवीन अजिबात घेऊ नका. हे काही विशेष नवीन सांगण्याची गोष्ट नाही आहे, पण तरी पण सांगते की काहीच अवघड विषय अजिबात घेऊ नका. सायन्सचे काही फॉर्म्युले असतील किंवा गणिताचे काही फॉर्म्युले असतील किंवा आपले पॉलिटीचे काही कलम असतील, ठीक आहे, तर हेच करा. किंवा चालू घडामोडीचे तुम्ही काही शॉर्ट नोट काढून ठेवले असेल, पुरस्कार, ठीक आहे, अशा पद्धतीचे जर काही टॉपिक असतील महत्त्वाचे तर ते केलेलं कधी पण बेटर आहे. ठीक आहे, तर उद्या परीक्षेला तुम्ही आता सेंटरला वेळेवर पोहोचा. दुसरी गोष्ट म्हणजे ओळखपत्र, हॉल तिकीट हे व्यवस्थित स्वतःसोबत बाळगा आणि तुम्हाला परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. तुमचा रिझल्ट नक्कीच येणार आहे, यासाठी पण खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. Thank you.